नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, ती त्याच्यावर रागावून त्याच्यापासून दूर दूर राहत असते. तो एकटाच तिच्या परत येण्याची वाट पाहत असतो. हे वाट पाहणे त्याला झेपेनासे होते. तो आर्त स्वरात तिला विचारतो, किती वाट पाहायची? कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. किती वाट पाहायची, किती रात्र जागायची, किती वाट पाहायची, किती रात्र जागायची, अजून डोळ्यात किती स्वप्न मी साठवायची. किती वाट पाहायची, किती रात्र जागायची, अजून डोळ्यात किती स्वप्न मी साठवायची. अंधाराची रात्र काळी माझ्या जीवनात आली, अंधाराची रात्र काळी माझ्या जीवनात आली, जीव घेणी ही प्रतीक्षा आता झेपेनाशी झाली. अंधाराची रात्र काळी माझ्या जीवनात आली, जीव घेणी ही प्रतीक्षा आता झेपेनाशी झाली. आकाशी ताऱ्यांचा साज बघताना मन माझे नाराज, आकाशी ताऱ्यांचा साज बघताना मन माझे नाराज, तू नसताना बघ कसा या चंद्रालाही चढतो माज. आकाशी ताऱ्यांचा साज बघताना मन माझे नाराज, तू नसताना बघ कसा या चंद्रालाही चढतो माज. रात्र सारी तशीच जाते, तुझ्या वियोगी वैरीण होते. रात्र सारी तशीच जाते, तुझ्या वियोगी वैरीण होते, येशील कधी तू भेटायाला, चाहूल तुझीच घेत राहते. रात्र सारी तशीच जाते, तुझ्या वियोगी वैरीण होते, येशील कधी तू भेटायाला, चाहूल तुझीच घेत राहते. अशीच वेडी सकाळ येते, तीच मला सावरून घेते. अशीच वेडी सकाळ येते, तीच मला सावरून घेते. मी आहे ना तुझी सोबती, चल माझ्यासोबत म्हणते. अशीच वेडी सकाळ येते, तीच मला सावरून घेते. मी आहे ना तुझी सोबती, चल माझ्यासोबत म्हणते.
उठून मीही तयार होतो, सकाळसोबत बाहेर फिरतो. उठून मीही तयार होतो, सकाळसोबत बाहेर फिरतो. तिच्या संगतीने थोडाच वेळ मनातले सारे दुःख विसरतो. उठून मीही तयार होतो, सकाळसोबत बाहेर फिरतो. तिच्या संगतीने थोडाच वेळ मनातले सारे दुःख विसरतो. तिच्या संगतीने थोडाच वेळ मनातले सारे दुःख विसरतो. मित्रांनो, तुम्हालाही कधी अशी वाट पाहावी लागली आहे का? तेव्हा तुम्ही काय केले? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.